सांग.
आप रोज से तो रोड के लिए आपके पास वहाँ पर डेढ़ से लेकर आपके पास वहाँ पर दो साल तक आप दो, पचास आप अपने एग्जाम को दो और पूरी ईमानदारी आप वहाँ पे दिखाओगे, हंड्रेड परसेंट मैं यहाँ पर वादा करता हूँ कि ये एग्जाम आपको और आप इसके लिए रेडी रहना वहाँ पर, क्योंकि अगर आप।
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर सर आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती तुमचं मनापासून सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन आहे आपलं. ओके, चला आवाज ते येतोय का चेक करा सगळ्यांनी. येस, आजचा आपल्याला आहे आज बरं मराठीचा कन्सेप्ट आपल्याला आज भरपूर शिकायचे आहेत, लक्षात ठेवा. आजचे क्वेश्चन आपल्याला अनुषंगाने टॉपिक वाईज आहेत आज. ओके, म्हणजे भरपूर गोष्टी आज आपल्याला हे शिकायचे आहे. ओके, आवाज ते करा, चेक करा व्यवस्थित सगळ्यांनी. आवाज व्यवस्थित आहे का बघा. चला, good morning all of you सगळ्यांना. आवाज त्यांची क्लिअर आहे का? चला ओके, चला आगामी होणाऱ्या परीक्षेसंदर्भामध्ये आज आपण मराठीचे कन्सेप्ट आपण एक दोन तीन टॉपिक आज आपल्याला डिस्कस करायचे आहे की वाक्याचे प्रकार कसे असतात, प्रश्न कसे विचारले जातात. ओके, म्हणजे आपल्या जे आगामी होणारे एक्झाम आहे त्या अनुषंगाने म्हणजे कुठली एक्झाम असेल तुमची. ओके, म्हणजे आपल्या महानगरपालिकेची असेल किंवा सरळ सेवा असेल किंवा आपल्या कुठलीही एक्झाम असेल, भूमिलेखच्या अनुषंगाने आपण हे आज सिरीज सुरू केलेली आहे. ओके, चला स्टार्ट करूया आपण. आवाज त्यांनी क्लिअर येतो का बघा, सगळ्यांनी चेक करा आवाज. कोणतरी मला हे करा, लाईक करा बटन. ओके, आवाज त्यांनी चेक करा, सगळं बरोबर आहे का मला सांगा. चला स्टार्ट करूया आपण. ओके, तुम्हाला आवाज त्यांनी येत असेल असं आपण समजून स्टार्ट करूया. चला बघा, आज पहिला क्वेश्चन आहे, कोण सांगते मला? चला सगळे आवाज ते येते ना, क्लिअर आहे का सगळं? यस, स्टार्ट करूया आपण. ओके, चला बघा, पहिला क्वेश्चन आहे तुमचा. ओके, लक्षात ठेवा. हां बघा, आता हे खालीलपैकी आता हे वाक्याचा प्रकार ओळखा हा प्रश्न विचारलेला तुम्हाला. ओके, वाक्यांचा प्रकार सांगा, उत्तर काय येईल? ओके, बघा, परीक्षेला वेळेवर हजर राहावे हे लक्षात ठेवायचं. आता हे वाक्यरचना हा टॉपिक आहे. चला ह्याचं उत्तर काय येईल सांगता येईल का कोणाला? चला बघा, स्वार्थी वाक्य काय, विद्यार्थी वाक्य काय, अज्ञात वाक्य काय, संकेतार्थी वाक्य काय, ह्याचा आपण आज आपल्याला डिस्कस करायचा. हा हा कन्सेप्ट आपला वाक्यविचारमधला विद्यार्थी मित्रांनो. आता हे वाक्यविचार हा टॉपिक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, समजते का? चला चेक करा सगळ्यांनी, कमेंट्समध्ये काय लिहा, उत्तर सांगा, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी. चला कुठं गायब झाले सगळे आज? ओके, आवाज ते येतो का क्लिअर? चला स्टार्ट करूया आपण, लक्षात घ्या, स्टार्ट करतो मी. बघा आता हा टॉपिक जो आहे बाळांनो आपला, हा वाक्यविचार हा कन्सेप्ट आहे. वाक्यविचार हे लक्षात ठेवा. आता हे वाक्यविचार काय असते हे कळलं पाहिजे तुम्हाला. ओके विराज, आवाज ते येतो बाळा? चला क्लिअर आहे स्टुडिओ. ओके कॉर्डिनेटर. ओके चला, वाक्यविचार हा कन्सेप्ट काय आता बघा. वाक्यविचार म्हणजे काय असतं बाळांनो, आता ह्याच्या वाक्याच्या रचनेवरून, क्रियापदाच्या रचनेनुसार वाक्यांचे प्रकार असतात, लक्षात ठेवा. ओके, नंतर आहे तुमचा आत येऊ का सर?
शरद राठोड. ओके, चला आता चला लक्ष द्या. मग आता मला सांगा वाक्य विचारायचे जे कन्सेप्ट आहे बाळांनो, बघा आता व्यवस्थित आहे का. क्रियापदाच्या रचनेनुसार वाक्यांचे प्रकार वेगळे असतात, क्रियापदाच्या स्वरूपावरून वाक्याचे प्रकार वेगळे असतात आणि क्रियापदाच्या अर्थानुसार वाक्यांचे प्रकार हे वेगवेगळे असतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, मग आता हे जो कन्सेप्ट आहे बाळांनो नीट आहे का, मी सांगतो शॉर्टमध्ये सांगतो, लक्ष द्या सगळ्यांनी आणि लिहून घ्या. हे प्रश्न असे आले ना एक शंभर टक्के प्रश्न येतो बघा, प्रश्न लक्ष द्या बाळा. आता बघूया, आता ह्याचं पहिलं आहे बघा क्रियापदाच्या रचनेनुसार वाक्यांचे प्रकार, रचनेनुसार वाक्यांचे प्रकार असतात वेगळे, हे लक्षात ठेवा. क्रियापदाच्या स्वरूपावरून किंवा रूपावरून म्हणा, क्रियापदाच्या स्वरूपावरून वाक्याचे प्रकार आणि वाक्याच्या क्रियापदाच्या अर्थानुसार, ओके लक्षात, अर्थानुसार वाक्यांचे प्रकार हे लक्षात ठेवायचा, हा कन्सेप्ट तिथला आहे. ओके, चला हे लिहून घ्या, हे सगळ्यांना महत्त्वाचं आहे. मग क्रियापदानुसार वाक्यांचे प्रकार कोणतं असतं? पहिलं केवळ वाक्य असतं, आठवते का? केवळ वाक्य. नंबर दोन आहे संयुक्त वाक्य, संयुक्त वाक्य. नंबर दोन तीन आहे मिश्र वाक्य आणि चौथा आहे बाळांनो संयुक्त मिश्र वाक्य असतं, संयुक्त मिश्र वाक्य असतं, हे लक्षात ठेवायचं. हे असे वाक्यांचे प्रकार आहे बाळांनो, लिहून ठेवा सगळ्यांनी, मी सांगतो तुम्हाला. मग क्रियापदाच्या रूप स्वरूपावरून वाक्यांचे प्रकार कोणतं असतं? विधानार्थी वाक्य असतं, विधानार्थी वाक्य लक्षात ठेवायचं, विधानार्थी. नंबर दोन आहे तुमचं ओके हां होकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य. नंतर असतं तुमचं नकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. नंतर असतं तुमचं प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य. आणि then तुमचं उद्गारार्थी आणि उद्गार किंवा किंवा आपण ना पाचवा आहे उद्गारार्थी वाक्य. हे असे तुमचे प्रकार असतात, हे लक्षात ठेवा, वाक्यांचे प्रकार आहेत, हे लक्षात ठेवायचं. समजते का? लिहून घ्यायचं सगळ्यांनी, हे तुमच्यासाठी चालू आहे हे कार्यक्रम, मी तुमच्यासाठी सांगतो. ह्याचं उत्तर मी सांगून तुम्हाला दोन मिनिटात मी पुढे गेला असतो. ह्याचं उत्तर विद्यार्थी आहे, पण हे विद्यार्थी कसं येतं हे कळलं पाहिजे आपल्याला, हे लक्षात ठेवा. आपल्याला कळतं की हे वाक्याचे कसे प्रश्न विचार, आता विद्यार्थी उद्या विचारतील तुम्हाला, ओके होकारार्थी काय, विधानार्थी म्हणजे काय असं विचारतील. उद्या तुम्हाला केवळ वाक्य काय, संयुक्त वाक्य काय, मिश्र वाक्य काय, हे असं विचारतील प्रश्न. ह्याच्यासाठी हे सांगतो मी, लक्षात ठेवायचं. एवढं जीव तोडून का सांगतो, ह्याच्यावर प्रश्न येतात, हे लक्षात ठेवा. आणि हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे म्हणून सांगतोय. ओके, चला आता अर्थानुसार पहिला आहे तुमचं आज्ञार्थी वाक्य, सॉरी स्वार्थी वाक्य. बघा पहिला आहे स्वार्थी, ओके. नंबर दोन आहे आज्ञार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य हे लक्षात ठेवायचं. आणि तिसरं आहे तुमचं विद्यार्थी, हे लक्षात ठेवा, विद्यार्थी वाक्य. आणि नंबर चार आहे तुमचं संकेतार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य. असे वाक्यांचे प्रकार आहेत, हे लक्षात ठेवायचं. समजते? चला कळलं? मग ह्याचं उत्तर काय बाळांनो, आता मी सांगतो बघा. मग ह्याचं उत्तर काय येतात सोपं सांगतो. जर क्रियापदाच्या शेवटी वा वी वे आलं असं असतं, वा वी वे जर आलं तर त्याला म्हणायचं विद्यार्थी वाक्य. स्वार्थी म्हणजे स्वार्थी वाक्य म्हणजे काय बाळांनो, नीट आहे का? स्वार्थी म्हणजे ज्याला स्वतःचा अर्थ आहे, साधं वाक्य, साधं वाक्य त्याला म्हणायचं स्वार्थी वाक्य, हे लक्षात ठेवायचं. ओके, लक्षात ठेवा, स्वतःचा अर्थ असलेले. आणि नंतर आहे आज्ञार्थी म्हणजे काय असतं, ज्या वाक्यातून तुम्हाला आज्ञा, विनंती, सल्ला, उपदेश, प्रार्थना, आशीर्वाद, व्यवस्थित आहे का मी काय सांगतो, ज्या वाक्यातून आपल्याला आज्ञा, विनंती, सल्ला, उपदेश, प्रार्थना, आशीर्वाद इत्यादींचा उल्लेख होत असेल त्याला म्हणतात आज्ञार्थी वाक्य.
आणि संकेतार्थी लिहून ठेवा. जर तरचं वाक्य, हां लक्षात ठेवा, जरी तरीचं वाक्य समजून घ्या हे सगळ्यांनी, जेव्हा तेव्हाचं वाक्य, हे सगळी वाक्य कसे असतात? संकेतार्थी वाक्य असतात विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं. लिहून घ्या, लिहून घ्या. ह्याचं उत्तर आहे एक नंबर आहे, लक्षात ठेवा. ह्याचं उत्तर आहे एक नंबर. कळलं का? समजते? आवाज व्यवस्थित व्यवस्थित समजलं का? प्रसन्न, ओके. विराज, आवाज ते येतोय, समजला कन्सेप्ट? लिहून घ्या हे, समजला हा प्रश्न? चला, येस, ओके ओके ओके. चला, सगळा पॉईंट कळला. हे बघा लक्षात ठेवा. केवळ वाक्य म्हणजे काय असतं सांगतो. ज्या वाक्यातून बघा, ज्या वाक्यातून तुम्हाला नीट आहे का, ज्या वाक्यात एक उद्देश आणि एक विधेय असतं अशा वाक्यांना केवळ वाक्य असे म्हणतात. केवळ वाक्य म्हणजे साधं वाक्य, हे लक्षात ठेवायचं. ओके. नंबर दोन, संयुक्त वाक्य म्हणजे काय असतं? ज्या वाक्यामध्ये दोन क्रियापद आणि एक प्रधानत्व सूचक उभयन्वय असतं त्या वाक्यांना संयुक्त वाक्य असे म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. संयुक्त वाक्य म्हणजे काय बघा, बघा आता, गड आला पण सिंह गेला, हे वाक्य कुठलं आहे मग? संयुक्त वाक्य, हे लक्षात ठेवायचं. कळते मी कळलं, लक्षात ठेवा. मिश्र वाक्य म्हणजे काय असतं? एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य असतं, त्याला मिश्र वाक्य असे म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. आणि ज्या वाक्यामध्ये तीन मुख्य क्रियापद असतात, एक प्रधानत्व गौण गौणत्व सूचक उभयन्वय असतं आणि एक, हां लक्षात ठेवा, आणि एक कोणतं असतं प्रधानत्व, दुसरं असतं गौणत्व सूचक उभयन्वय असेल आणि तीन क्रियापद असतील त्याला म्हणतात संयुक्त मिश्र वाक्य असे म्हणतात. बघा हे सगळं डिटेल सांगतो तुम्हाला. विधानार्थी म्हणजे काय? ज्या वाक्यामधून काळाचा म्हणजे काय टाईमचा बोध होतो त्याला विधानार्थी म्हणायचं. जे वाक्य होकारार्थी पॉझिटिव्ह असतं त्याला होकारार्थी, नकारार्थी म्हणजे काय निगेटिव्ह शब्द असतात क्रियापदाच्या जागी. प्रश्नार्थी म्हणजे वाक्य शेवटी प्रश्नचिन्ह असेल त्याला म्हणायचं प्रश्नार्थक वाक्य, आणि उद्गारार्थी म्हणजे शेवटी उद्गाराचे चिन्ह असतं त्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. कळते? एवढं मी सगळं सांगितलं तुम्हाला, हे लक्षात ठेवायचं. ओके भूषण, समजलं बाळा? चला, अर्थ स्वार्थी म्हणजे साधने, लक्ष विद्यार्थी, हे कळलं. चला पुढला क्वेश्चन घेऊया. हे लक्षात आलं का? येस. चला ओके, हे समजून घ्या महत्त्वाचा पॉईंट. ओके, लक्षात घ्या. चला, येस शशांक, लक्षात आलं बाळा? चला दुसरा प्रश्न बघा आता. चला आता ह्यानं काय विचारलं बघा, वाक्यप्रचार. आता बघा हे कधी कधी कसं मी म्हणू ना बाळा, तुम्हाला मी काल पण सांगितलं, लास्टच्या लेक्चर मी सांगितलं होतं, लक्षात ठेवा. तुम्हाला मिस म्हणजे सगळा अभ्यास पाहिजे, म्हणजे कसं ग्रामरचा बी अभ्यास पाहिजे आणि तुमचा शब्दसंग्रहाचा बी सुद्धा कमांड पाहिजे. मग ह्याच्यासाठी तुम्हाला मी सांगितलं मोराळे सरांचं पुस्तक करा, हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं पुस्तक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये म्हणी असतात, वाक्यप्रचार असतात, हे लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. ओके चला मग आता मला सांगा, वावड्या उठणे याचा अर्थ काय असं विचारलं तुम्हाला, योग्य अर्थ ओळखा. एखाद्या खोट्या गोष्टीचा प्रसार होणे, बरोबर आहे. स्तुती करणे, मत व्यक्त करणे, प्रदर्शन करणे. सांगा आता. ओके, काय येईल होतं विराज? चला लक लक चला. ओके, पी डी एफ नाही सेंड केली सर. बरं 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 प्रीती बाळा सांगतो मी पी डी एफ का सांगतो सांगतो बघूया पी डी एफ. आता ह्याच्यामध्ये कसं बाळा म्हणते का पी डी एफचं ते कसं मी सांगतो, सरांशी बोलतो मी. प्रीती सांगतो. हां चला, ह्याचं उत्तर काय येईल सांगा आता. गजर महाराष्ट्राचा. बरं चला, ह्याचं उत्तर एक नंबर एक नंबर येईल, बरोबर आहे. सोपा आहे प्रश्न. आता हे असे प्रश्न तुम्हाला माहीतच पाहिजे बरं का, हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्हाला काय थोडा हे पाठांतराचा भाग आहे, हे मी शिकून फायदा नाही, बरोबर आहे ना. प्रश्न कुठला विचारेल काय सांगता येत नाही, त्याच्यासाठी आपला थोडा अभ्यासच आणि थोडं वाचन पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. ओके चला, ह्याचं उत्तर आहे खोट्या गोष्टीचा प्रसार होणे, त्याला आपण म्हणतो ना वावड्या उठणे. काय ते गोष्ट आहे, प्रसार म्हणजे खोटी गोष्ट आहे, पण ते लोकांपर्यंत पोहोचले म्हणतो ना वावड्या उठणे. ओके लक्षात ठेवा. ओके चला, ओके लक्षात आला. चला स्टार्ट करूया. दुसरं आहे हां, आता हे काय सांगा, <clears throat> अश्वत्थ हा शब्द समानार्थी शब्दाचा शब्द ओळखा. आता ह्या खा शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा. आता अश्वत्थ कोणाला म्हणतात हे कळलं पाहिजे. अशोक म्हणजे काय, आंबा, वड का पिंपळ, हे लक्षात ठेवायचं. सांगायचं उत्तर काय येईल? अस्वस्थ शब्दाचा समानार्थी शब्द सांगा, काय येईल याचं उत्तर बघा. अस्वस्थ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, सांगा काय येईल याचं? C C C S C येईल. बर, छान. आलं का उत्तर याचा? कुणी ये म्हणते, अशोक नाही बाबा, यस ये नाही प्रीती बाळा. काय येईल याचं उत्तर? अस्वस्थ म्हणजे काय येईल तुम्ही सांगा, कमेंट्समध्ये मला सांगा. चला काय आलं याचं उत्तर? दोन दोन आंबा म्हणू शकता. यस, आंबा माझ्या मते बघा, आंबा लक्षात ठेवा, आंबा, वड नाही, वड नाही, लक्षात ठेवा आंबा. अस्वस्थ म्हणजे आंब्याला म्हणतात, हे लक्षात ठेवायचं, बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. चला पुढला क्वेश्चन काय आता, हे आपल्या बॅचेस आहेत, लक्षात ठेवायचं. ओके, चला हे बघा आपल्या इन्फिनिटीच्या अभिभूमिलेख विद्यार्थी जे सक्सेस झाले त्यांचं बघा, हा बघा सगळ्यांची नावे आहेत, फोटोसुद्धा आहेत, लक्षात ठेवा. या आपल्या येणाऱ्या आगामी एक्झाममध्ये तुमचंसुद्धा नाव आलं पाहिजे, ही नावांची लिस्ट आहे बघा, हे लक्षात ठेवा बरं का. असे भरपूर असे विद्यार्थी आपल्या ह्या ओके यूट्यूबच्या आपल्या इन्फिनिटी क्लासमधून भरपूर आपले विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, त्यांची यादी इथं दिलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. चला पुढला आहे खालीलपैकी शब्दांचा अर्थ ओळखा. आता सोपा प्रश्न, आता हा तुमचा एक समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द असताना त्या संघाने विचारलेला आहे प्रश्न. ओके, लक्षात ठेवा. चला याचं उत्तर काय येईल बघा. हां, उद्रेक का स्फोट का काय येईल? आता उद्रेकचा अर्थ काय असं विचारलं त्यांना. ओके, लक्षात ठेवा, उद्रेक करणे, एक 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 स्फोट पण. ओके अजय, उन्हा उधान कसं येईल बघा, उधानचा काय संबंध आहे? उधानचा काय संबंध नाही, हे लक्षात ठेवा. उधानचा संबंध नाही, हे समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द आपल्याला असा, ओके लक्षात ठेवा.
उन्माद होऊ शकतो ना, यस लक्षात ठेवायचं. स्फोट नाही बाळा, हे उद्रेक म्हणजे स्फोट तसा नाही, तसा शब्द हा होऊ शकतो मिनिंग, पण ह्याचा उन्माद बी होऊ शकतो ना, लक्षात ठेवा. उद्रेक झाला, उन्माद केला आपण म्हणतो ना, लक्षात ठेवा. आता हे दोन्ही उत्तर होऊ शकतात, लक्षात ठेवा. पण मोर आपण म्हणतो ना, मोर पॉसिबिलिटी म्हणतो आपण, लक्षात ठेवा. बघा लक्षात ठेवा, दोन्ही उत्तर समानार्थी शब्द आहेत बऱ्यापैकी, लक्षात ठेवा. पण आपल्याला हे स्फोट डायरेक्ट नाही म्हणणार ना, उद्रेक म्हणजे स्फोट होऊ शकतो, पण आपल्याला हा उन्माद बी होऊ शकतो, हे लक्षात ठेवा बरं का. आणि आयोगाने हे उन्माद दिलेला आहे, हे लक्षात ठेवा, उन्माद दिलेला आहे, हे लक्षात घ्या. हां, स्फोट पण होतो, पण त्याला आपण कसं म्हणतात ना, एक मोर पॉसिबिलिटी जे उत्तर आहे त्याचा अर्थ हे लक्षात ठेवा, त्याचं उन्माद दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. हां, जर उन्माद ऑप्शनमध्ये नसेल तर त्याचं उत्तर काय द्यायचं हे लक्षात ठेवा, स्फोट देऊ शकता, हे लक्षात घ्या. कळते मी काय सांगतो तुम्हाला? हे असे काही प्रश्न असतात बाळा ना. बघा ह्याचं उत्तर ते पण असतं, ह्याचं आता उत्तर मोर पॉसिबिलिटी जर म्हणलं तर हे पण उत्तर आहे, ह्याचं उत्तर हे पण आहे, हे पण आहे, पण उत्तर हे देताना हे द्या, कळलं? आयोगानं आपल्याला असं दिलेलं आहे. येस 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 बरोबर, असं बी म्हणू शकता. स्फोट हा तुमचा कोणता झाला शब्द, इंग्लिश शब्द होऊ शकतो, असं पण होऊ शकतं, बरोबर आहे. चला कळते लॉजिक, हे थोडं लॉजिक लक्षात ठेवा बरं का. चला दुसरं आहे बघा, आता हा शब्द शब्द सिंपल आहे, विरुद्धार्थी शब्द ओळखा असं विचारलेलं आपल्याला. आता हे समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतात बरं का बाळांनो, आणि हे काय असे अवघड नसतात बरं का, आणि हे सामान्य आपल्या डेली यूजमध्ये हे शब्द आलेले असतात, त्याचा तुम्ही हे थोडा अभ्यास करायचा व्यवस्थित. ओके चला, प्रसन्न काय लिहायचं बाळा, पा बघा पारतंत्र्य म्हणजे काय, गुलामी, पात्र, प्रजासत्ताक. बघा आता का स्वातंत्र्य, ह्या सोपा एकदम शब्द. आता हे जर चुकलं नाही पाहिजे, हे चुकलं म्हणजे काय झालं आता मला सांगा, म्हणजे बरं लक्षात ठेवा, ह्याचं उत्तर काय एकदम सिंपल आहे, येस स्वातंत्र्य असं म्हणू शकतो आपण. येस लक्षात ठेवा, आलं लक्षात? <clears throat> बघा चला आदित्य आलं लक्षात बाळा? चला पुढला क्वेश्चन बघा. हां आता हे सांगा, आता बघा इथं चालू बघा, स्वार्थी वाक्य आज्ञार्थी वाक्य आठवते का? मी तुम्हाला सांगितलं आलेल्या पहिल्या लेक्चरला, सॉरी पहिल्याच आपल्या क्वेश्चनला मी सांगितलं होतं की तुम्हाला वाक्य विचारावर प्रश्न विचारले जातात, हे लक्षात ठेवा. चला येते उत्तर ह्याचं सोपं आहे, संकेतार्थी होऊ शकतं का? यस. चला बघा आता स्वार्थी विद्यार्थी वाक्य म्हणजे काय मी सांगितलं तुम्हाला, वा वी वे येतं हे लक्षात ठेवा बरं का. आणि जर वाक्य क्रियापद निगेटिव्ह असेल, निगेटिव्ह बाळांनो, निगेटिव्ह निगेटिव्ह शब्द लक्षात ठेवा बरं का, हे नये येतं, नये हा शब्द लक्षात ठेवा, नये बरोबर लक्षात ठेवा. नये म्हणजे कसं बघा, मुलांनी खोटं बोलू नये हे वाक्य कोणतं आहे, विद्यार्थी आहे का संकेतार्थ असं विद्यार्थी विचारलं तर सांगता आलं पाहिजे. आणि विद्यार्थी बघा नये हा शब्द आला, नये हा क्रियापद निगेटिव्ह आलं तर उत्तर लक्षात ठेवा, ह्याचं उत्तर असतं हां लक्षात ठेवायचं विद्यार्थी. आज्ञार्थीमध्ये नका येतं हा शब्द लक्षात ठेवा, नका किंवा नको हे शब्द लक्षात ठेवा, हे शब्द लक्षात ठेवा. संकेतार्थी म्हणजे मी सांगितलं तुम्हाला जर तरचं वाक्य असतं, जे लक्षात ठेवा, जरी तरी वाक्य पाठ करा, हे जरी तरी जेव्हा तेव्हा हे शब्द जर दिसले की डायरेक्ट त्याला संकेतार्थी वाक्य म्हणतात. आणि संकेतार्थी वाक्य हेच मिश्र वाक्य असते, लिहून ठेवा इथं, हेच वाक्य मिश्र वाक्य असतात बघा, हे लक्षात ठेवा मिश्र वाक्य. आता हे वाक्य मिश्र वाक्य काय मी तुम्हाला सांगितलं ना, लक्षात ठेवा, हे मिश्रच वाक्य असतात, हे लक्षात ठेवायचं, लिहून ठेवा तिथं. मी सोपं सांगू आता बा, संकेतार्थी वाक्य हे मिश्र वाक्य दुसरे मिश्र वाक्यांचं कार्य करू शकते, हे लक्षात ठेवायचं. चला समजलं?
समजते का? लक्षात आलं का हा पॉईंट? मग ह्याचं उत्तर काय येईल सांगा. जर तरचं वाक्य काय येईल? संकेतार्थी वाक्य. विद्यार्थी म्हणजे बावीस, स्वार्थी म्हणजे साधे वाक्य लिहून ठेवा, ट्रिक्स लिहा. साधे वाक्य बघा, मी सगळे ऑप्शन तुम्हाला डिस्कस करतो याचा. म्हणजे ह्याचं उत्तर काय सगळं आलं पाहिजे, एकच ऑप्शन करून पुढे जायचं नाही. ह्याचं उत्तर दुसरं काय आहे, ह्याचं उत्तर दुसरं का नाही कळलं? हे पण ऑप्शन आपल्याला अभ्यास करता, ह्याला अनालिसिस म्हणतात बाळांनो. फक्त उत्तर पुढे जाऊन जायचं नाही संकेतार्थी. हे बाकीच्याचा अभ्यास कोण करणार हे कळलं पाहिजे तुम्हाला. बाकीचे ऑप्शन जे आहेत ना त्याचा अनालिसिस करणं म्हणजेच ते अभ्यास करणं असतं, ते पेपर अनालिसिस असतं. आपण काय करतो, प्रश्न वाचला की डायरेक्ट काय करायचं, ह्याचं उत्तर हे, चला पुढे. तसं नसतं ते. मग बाकीचे ऑप्शन काय, मग म्हणजे म्हणजे मान माझं म्हणणं काय, विद्यार्थी वाक्य कसं ओळखायचं ते सांगा. हां, स्वार्थी वाक्य कसं ओळखतात ते कळलं पाहिजे. अज्ञार्थी वाक्य काय असते हे कळलं पाहिजे आपल्याला. हे लक्षात ठेवा. ह्याला अभ्यास म्हणतात, ह्याला म्हणतात अनालिसिस. हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. उत्तर सांगून पुढे जाण्याला अर्थ नसतो, हे लक्षात ठेवा. ओके, बाकीचेही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर पाहिजे, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, समजला पॉईंट? येस. शशांक म्हणतो खूप खूप छान शिकवता सर. ओके, हे लक्षात आलं पाहिजे बरोबर. हे असे thank you Shashank. बरोबर आहे, बघा शशांकला आवडलं शिकवणं, बरोबर आहे. बाकीच्यांना नाही का आवडलं? लाईक करा सगळ्यांनी. चला ओके, लक्षात ठेवा. आवडते का शिकवणं? चला ठीक आहे. रोहित, राजेंद्र, ओके, विराज. चला पुढला क्वेश्चन घेऊया आपण. हां, आता हे सांगा, आता हे सोपं आहे. म्हण आहे, आता हे म्हण, हा लक्षात ठेवा. म्हण आता हे कळलं पाहिजे. म्हण हे काय असते बघा. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. वाघ म्हटले तरी खातो, वाघोबा म्हटले तरी खातोच, असा त्याचा अर्थ. मग आता ह्याचा सेन्स काढा. ओके, लक्षात. इंग्लिश पण शिकवा सर. बरं, प्रीती म्हणते सर इंग्लिश पण शिकवा. <laughs> इंग्लिशचं नाही का चालू लेक्चर? इंग्लिशचं असेल ना चालू, बघूया आपण, बोलतो मी सरांशी. ओके, लक्षात ठेवा. अभिषेक पाटील म्हणतो कन्स्ट्रक्शन सुपरवायझर. तुझे आता शिक्षण काय बाळा त्यानुसार आहे ना. चला हां अभिषेक, आता तुझं काय बाळा ते शिक्षण काय त्यानुसार ते मला सांगता येणार नाही ना बाळा. शिक्षण तुझं त्या काय आहे त्यानुसार बघावं लागतं. चला, प्रसन्न म्हणतो सर रोजमा शेख मॅडमचे इंग्लिशचे लेक्चर चालू आहे. बरं चला चला, मॅडम घेत असतील ना बाळांनो. ओके चला, आलं लक्षात, बघूया आपण. मग मला सांगा आता इकडे बघा, वाघ म्हणले तरी खातो. आता हे कसं आहे आणि हे काय आहे बघा, सरळ सरळ रस्ता कंटाळा असतो का हे नाही, लक्षात ठेवा. म्हणजे वाक्याचा सेन्सच लागत नाही बघा ह्याचं उत्तर, बरोबर आहे. चला, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, भिन्न, हे काही संबंध ह्याचा संबंध नाही. लहान माणूस कितीही केले तरी मला नाही, ह्याचं उत्तर काय, दुष्ट माणसाचा कितीही आदर केला तरी तो दुष्टता सोडत नाही, असं त्याचा अर्थ आहे. चार नंबर उत्तर आहे, चार नंबर. ओके, कळलं लॉजिक? येस मयूर समजलं बाळा? अजय समजते का सगळ्यांना? हे लक्षात ठेवायचा, लक्षात. आणि जे जे ट्रिक सांगते ते लिहून ठेवा. मग असं ऐकायचं नाही, निवांत ऐकायचं नाही, चला चला जा जा मास्तर जाऊ द्या पुढे, असं नाही. काही काय आपल्या जे गोष्टी माहीत नसतात ते लिहून ठेवायचं, पॉईंट लिहून ठेवायचं, नोटबुक करायचे प्रॉपर. ओके, चला समजला हा पॉईंट. चला दुसरा पॉईंट प्रश्न बघा. हां आता हे बघा, वाक्यप्रचाराला बघा, वाक्यप्रचार असं गोल करायचं, प्रश्न सोडवताना कळलं पाहिजे टेक्निक, प्रश्न सोडवण्याची बी टेक्निक असते, हे लक्षात ठेवा. ओके, हां जीव टांगणीला लागणे म्हणजे बघा मन घट्ट होणे होईल का बघूया, खूप कष्ट करणे नाही बघूया, चिंताग्रस्त होणे यस, किंवा मायने सांभाळणे नाही. आता हे तर दोन असेच उडाले, लक्षात, खूप कष्ट करणे नाही, मन घट्ट करणे नाही, किंवा चिंताग्रस्त होणे. सांगा आता तुम्ही उत्तर. चिंताग्रस्त होणे यस होऊ शकतो. बघा आता हे बघा, आता ह्या दोन्हीमध्ये कन्फ्युजन झालं का नाही तुम्हाला? एक नंबरमध्ये बी झालं आणि तीन नंबरमध्ये झालं का नाही? पण मूळचा अर्थ बघा बरं, व्यवस्थित मिनिंग चेक करा त्याचा, मग तिचा अर्थ काय होऊ शकतो त्याचा, बरोबर आहे का? लक्षात आलं का? समजलं बाळांनो? ह्याचं उत्तर काय येईल मग? चिंताग्रस्त होणे, जीव टांगणे म्हणजे एखादी चिंता लागणे. एखादी आता समजा आपल्याला काय झालं, समजा एखादं लहान बाळ असेल, ओके, आपण म्हणतो ना काहीतरी लागलं त्याला, आपला जीव मोठं हे होतो का नाही, चिंताग्रस्त होतो, आपल्या टांगणीला लागतो, बाबा काय होतं काय नाही, असं लक्षात ठेवायचं. समजते का पॉईंट? ओके, अभि समजलं बाळा? अभि कसं दोन नंबर दिला, खूप कष्ट कसं नाही कसं येईल? अरे बाबा जीव टांगणीला होणे म्हणजे खूप कष्ट करणे हे कसं येईल? बघा योग्य अर्थ म्हणले त्यांना. ओके, लक्षात आला? लक्षात आला का अभि? अभिजित, शरद राठोड, चला समजला पॉईंट? येस. चला पुढलं काय आहे आता? हां हे सांगा आता, हे सोपं आहे आता. खालील शब्दांचा विरुद्धार्थी शब्द ओळखा, विरुद्धार्थी समानार्थी शब्द एकदम सोपं असते, हे काय असं विषय नाही. सर द्वितीय आणि चतुर्थी विभक्ती सांगा ना सर एकदा एक्झाम्पल. प्रीती कोपले बरोबर आहे, सांगतो मला बघा आता. हां प्रीतीचं म्हणणं आहे सर द्वितीय आणि चतुर्थी एकदम सिम्पल आहे रे बाबा, एकदम लॉलीपॉप आहे, एकदम लॉलीपॉप, हे लक्षात ठेवायचं, एकदम बेसिक आहे, लहान लेकराला आलं पाहिजे. द्वितीय चतुर्थी कधी असते बघ बाळा आता. चला ह्याचं उत्तर काय? न्याय अन्याय हे सोपं आहे, हे सगळ्याला महाराष्ट्राला येते बघ आता. ए दीदी बघ आता हे लिहून घे दीदी, सला नाते हे लक्षात ठेवा, सला नाते हे द्वितीय आणि चतुर्थी कधी मानलं जातं लक्षात ठेवा. द्वितीया कधी लिहून घ्या सगळ्यांनी, आणि चतुर्थी कधी, ह्याच्यासाठी मी कर्ता आणि कर्म शिकवले बघा, ते बघा चतुर्थी कधी बाळा. ट्रिक्स कुणाला बांधतात? गाईला. कर्म आहे हे लक्षात ठेवायचं, कर्म आहे, एकच कर्म आहे म्हणून ह्याची विभक्ती कोणती आहे? द्वितीया, द्वितीया हे लक्षात ठेवायचं. समजते बाळा? चला समजलं का? हे लक्षात घ्या. जर वाक्यात काय समजते का हा पॉईंट? जर वाक्यामध्ये एकच कर्म असेल आणि कर्माला सलानाते असेल, सलानाते एकच कर्म असेल तेव्हा त्याची विभक्ती काय असते? दोन कर्म म्हणजे एक्झाम्पल सांगू तुम्हाला, लक्षात ठेवा. इकडे बघा बाबा, लक्षात ठेवा, आई बाळाला बघा, आई बाळाला लाडू देते, लाडू देते. चला, देणारे कोण आहे? आई. देणार कोणाला? बाळाला. लाल बघा, दोन कर्म आले, दोन कर्म. परत सांगा, परत सांगा अभिजित. अरे बघा ना, सोपं आहे ना बाळा, इकडे बघा, लक्ष द्या. जर वाक्य लक्ष द्या सगळ्यांनी, सोपं सांगतो, लक्ष द्या सगळ्यांनी. जर वाक्यामध्ये एकच कर्म असेल, एकच कर्म असेल आणि त्या सल कर्माला जर सलानाते असेल, एकच कर्म असेल द्वितीया, कर्म नाही, कर्म नाही चतुर्थी, दोन कर्म चतुर्थी, संपलं. अभिषेक कळलं का बाळा? समजलं का? दोन कर्म आले की चतुर्थी म्हणायचं, कर्म नसेल तर चतुर्थी. म्हणजे इकडे बघा आता बाबा, बघा आता बाबा गावाला जातात, जाणारे कोण? बाबा. कळलं लॉजिक? Yes sir. आणि आई आणि बाबा हे दोन कर्म आहेत. येस रोहित, आई आणि बाळ दोन कर्म आहे आले. येस, आई नाही बाबा कर्म. इकडे बघा ना, आई बाळाला लाडू देते, देणारी कोण आहे? आई करताय वाक्यात, आई हा करताय, लक्षात ठेवायचं. कोणाला? बाळाला. अप्रत्यक्ष कर्म काय देते? लाडू देते. प्रत्यक्ष कर्म, दोन कर्म आले, दोन कर्म आले, त्याला म्हणायचं चतुर्थी. रोहित लक्षात आलं बाळा? जर वाक्यात दोन कर्म आले ना चतुर्थी, आणि जर कर्म नसेल आणि सलाना त्या असेल, एक्झाम्पल बघा आता, बघा आता लक्षात ठेवा, बाबा गावाला जातात, बाबा गावाला जातात, जाणारे कोण? बाबा. कुठे जातात? गावाला, गावाला. कर्म नाही बरं का, लक्षात ठेवायचं, म्हणून चतुर्थी म्हणायचं. समजलं? येस. चला ओके बाळांनो, हे असं आपलं हे लक्षात ठेवायचं. खालीलपैकी बघा शब्दाचा अनावृष्टीचा शब्दाचा अर्थ सांगा. ह्याच्यात बघा अनावृष्टी, तुम्ही सांगा आता कमेंट्समध्ये याचं उत्तर काय येईल. येस रोहित, समजलं का? चला, हे आपल्या अशा लक्षात ठेवा, हे भूमिलेख अभिलेखचे आपले हे लक्षात ठेवा. ॲडमिशन ओपन आहेत बघा, लक्षात, हे बॅच आपले चौदाशे नव्याण्णवपर्यंत आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे फक्त आपल्याला बघा हे डिप्लोमा वाटे I T I सुपरवायझरसाठी नऊशे नव्याण्णवला बॅच आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके चला, समजते बाळांनो? आणि हे आपलं लक्षात ठेवा. आणि हे सगळ्या अभिलेख भूमिलेखसाठी मराठी आहे, स्वतः मी शिकवतो, इंग्लिश असेल, बरोबर आहे, सामान्य ज्ञान असेल, बौद्धिक चाचणी असेल, हे सगळे आपल्या बॅचेस चालू आहेत, हे लक्षात ठेवायचं. ओके समजलं? चला, तर अशा प्रकारे बाळांनो, ओके चल, कळलं का आजचं सेशन? चला ओके राजेश, कळलं बाळा? व्यवस्थित समजा ना, लक्षात ठेवायचं. समजलं पॉईंट? येस. काय अडचण आहे का? लक्षात ठेवा, प्रश्न आपण छोटे छोटे घेत आहोत, लक्षात ठेवा. जसं आपल्याला एक पंधरा वीस पंचवीस मिनिटामध्ये तुम्हाला पण नाही बोर झालं पाहिजे, त्या अनुषंगाने आपण वीस बावीस वीस मिनिटाचं आपण हे लेक्चर कंडक्ट करत आहोत, हे लक्षात ठेवा. ओके चला, येस रोहित, लेक्चर आवडतात का? येस, लक्षात ठेवा. कन्सेप्ट क्लिअर होतात का मला सांगा, का मलाच कळते फक्त मी शिकवलेलं, असं होऊ नये. येस चला, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ओके चला थांबूया आपण. ओके, आला तुम्ही, लक्षात ठेवा आणि मित्रमैत्रिणींना सांगा आपलं लेक्चर बघा कसं आवडते ना आवडते, कन्सेप्ट क्लिअर होतात का नाही हे बघत चला. येस चला थांबूया आपण अशा प्रकारे. चला धन्यवाद. ओके.